Shirala वनक्षेत्रातील एकवीस ग्रामस्थांनी वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर मधील नियम क्रमांक बारा अन्वये अभ्यास शिक्षण करणे कामी नाग पकडण्यासाठी मंजुरीबाबत Deputy Inspector General of Forest, पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालय, वन्यजीव विभाग, नवी दिल्ली यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार एकवीस ग्रामस्थांना दिनांक सत्तावीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अटी शर्तीस अधीन राहून परवानगी देण्यात आलेली आहे. सदरची परवानगी ही केवळ शैक्षणिक उद्देशासाठीच व स्थानिक लोकांमध्ये समाजामध्ये सर्प संवर्धनाविषयी पारंपरिक ज्ञान प्रसारण होणे या कामांसाठी अनुमती देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणतीही व्यावसायिक किंवा मनोरंजन स्पर्धा, मिरवणूक, खेळ याला प्रतिबंध करण्यात आलेला आहे. ज्यांना परवानगी मिळालेली आहे त्यांनी नाग पकडताना मुख्य वन्यजीव संरक्षक किंवा त्यांच्याकडून अधिकृत केलेल्या अधिकाऱ्यामार्फतच वन व वन्यजीव अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्याबाबत बंधन घातलेलं आहे. यामध्ये नागाचा एकही मृत्यू होणार नाही व नाग सुरक्षितपणे मूळ अधिवासात सोडण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. या एकवीस अर्जदारांव्यतिरिक्त कोणीही नाग पकडल्यास तसेच स्पर्धा, मिरवणूक, खेळ केल्याचे आढळून आल्यास त्यावर वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तरनुसार गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती वनक्षेत्रपाल शिराळा यांनी दिलेली आहे.